आणि व्यासपीठ या ठिकाणी सर्वप्रथम मी काय भाषण कुठं केलेलं नाही, परंतु संजू बाबांनी सांगितलं की हा कार्यकर्त्याचा मेळावा आहे आणि कार्यकर्त्याच्या मेळाव्यावर व्यास मनोगत व्यक्त केलं पाहिजे, हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही दाब धरून बसलाय पण बोलायचं कोणी हा, आणि नंतर राजकारण. तुम्ही जो निर्णय घ्याल मध्ये जाऊन आपला तालुका काय करायचा हे तुमच्याच हातात आहे. तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा, तुमच्या मागे आम्ही आहे, परंतु कमळाच्या फुलामध्ये भोंगा अडकवून देऊ नका, हे आमचं महत्वाचं आहे. जे काय एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
ओम शुभ कल्याण दत्त प्रसाद, ओम शुभ कल्याण दत्त प्रसाद, ओम शुभ कल्याण दत्त. महाराज साहेबांनी आपल्याला, महाराज साहेबांनी जी आपल्याला छत्री धरलेली आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. विचार करा तुम्ही, महाराज साहेबाच्या, रामराजे साहेबाच्या वाक्यात काय ताकद आहे ते बस फक्त भास्करराव साळुंक्याला माहिती आहे, जयकुमार तात्याला माहिती आहे, भास्करराव पाटलाला माहिती आहे, धनंजय पवारला माहिती आहे. पण आज बाबांची उमेदवारी दिली, जर बाबांना उमेदवारी दिली तर प्रत्येक माण तालुक्यात माझे आमचे पाहुणे आहेत, प्रत्येक घरोघरी जाऊन घरोघरी जाऊन प्रचार करणार आहे. एकही पाहुणा शिल्लक सोडणार नाही. फक्त महाराज साहेबांनी मला हाक दिली पाहिजे. आणि महाराज साहेबाच्या ज्या नावात ताकद आहे, दोनच राम आहेत, काळा राम आणि गोरा राम. महाराज साहेब जर चुकत असेल तरी मान्य करा, पण गाणगापूरचा दत्तभक्त आहे. फक्त महाराज साहेबांनी आश्वासन द्यावं आणि बाबांसाठी आम्ही पुढल्या कार्यक्रमाला लढायला तयार आहे. ओम शिवदत्त प्रसाद.
आज या ठिकाणी माढा लोकसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जाहीर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. अगदी दोनच शब्दात मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. महाराज साहेबांच्या इतकं या फलटण तालुक्याचं हित, राजेगटाचे हित दुसरं कोणी जाणू शकत नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की राजेगटाच्या अस्तित्वाला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये. मग कुठलाही निर्णय महाराज साहेब तुम्ही घ्या, महायुती महाविकास आघाडी.
नाही, परंतु तुम्ही आमच्या हिताचं आमचं मन आहे. तुम्ही आम्ही जरी काय नाही बोललो, कार्यकर्ते काय जरी नाही बोलले तरी महाराज साहेब कार्यकर्त्याचं मन अतिशय चांगल्या प्रकारे जाणतात. त्यामुळे तुम्ही आमच्या हिताचा त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे अशा प्रकारची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. तुम्ही निर्णय घ्या, तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहू. तुम्ही दगड जरी सांगितला तरी दगडाला आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा देऊ, अशा प्रकारची कार्यकर्त्याची भावना आहे. आणि या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो आणि मनोगत थांबवतो.
आदरणीय महाराज साहेब आणि राजकुटुंब आणि संजू बाबांना उमेदवारी रामराजे साहेब मिळाली पाहिजे. आम्हाला बाकीचं काय सांगायचं नाही, कारण अनेक वर्ष गेले तीस वर्ष आम्ही तुमचं ऐकतोय. आता तुम्ही आमचं ऐका, आम्हाला संजू बाबांना उमेदवारी द्या, एवढंच मी सांगतो. कशी द्या, काय करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि सगळे आमचा तालुका आणि बाहेर सुद्धा सगळी माणसं तुमच्या बरोबर आहेत. त्यामुळं तुम्ही जो घेतलेला निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल, परंतु संजू बाबांना उमेदवारी मिळाली पाहिजे एवढंच सांगतो आणि थांबतो.
आदरणीय व्यासपीठ महाराज, आजपर्यंत तुमचंच ऐकत आलोय, दोनच मिनिटं बोलणार आहे, पण आपण ऐकावं. आज बाबा आपल्या परवानगीने लहान तोंडी मोठा घास घेणार आहे. रागावला तरी चालेल, चिडला तरी चालेल. आपण सगळेजण लोकशाही मानणारे आहोत ना, म्हणूनच आपण इथं आलोय ना. आणि लोकशाहीमध्ये बहुमताला काय महत्व असतं का नाही? मग महाराज साहेब इथलं बहुमत काय सांगतंय हे तरी ऐकाच. आपण लोकशाही मानणारे आहोत. आज आपण माढा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण खंडा फलटण आणि कोरेगाव, माण, खटाव या मतदारसंघातील लोकांना या ठिकाणी चर्चा विनिमय करण्यासाठी बोलवलं. पण तुम्ही आमचं एकोणीसशे पंच्याण्णव साली पालकत्व स्वीकारलं आणि त्या ठिकाणी आपली आपला चेहरा आणि त्या त्या छत्रीच्या सावलीच्या मायेखाली आजपर्यंत मला तुम्ही जपलेला आहात. आम्हाला महायुती कळत नाही, आम्हाला महाआघाडी कळत नाही, आम्हाला सरकार कळत नाही, आम्हाला मंत्री कळत नाही. सगळं जे काय ते राजा बी तुम्हीच आणि मंत्री बी तुम्हीच. आणि या ठिकाणी आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली चालत आलो आहोत. परंतु महाराज साहेब, एका छोट्या छोट्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, आपण हा जना आक्रोश ओळखा, यांचं म्हणणं ओळखा. यांना कुणाला झेडपीची तिकडे, पंचायत समिती तिकडे ह्यांना नाही पाहिजेत महाराज साहेब. परंतु आज आमच्या विचाराला संपवण्याची तयारी विरोधकांनी चालवलेली आहे. आमचा विचार या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते कधी कदापि मान्य करणार नाही. आणि म्हणून आमची एक विनंती राहील, की आमचा देखील, आम्ही जरी तुमच्या मतदारसंघातील नसू तरी आमची या मतदारसंघामध्ये पाहुणे रावळे आहेत. आमच्या सातारा मतदारसंघामध्ये देखील आमचं बहुमत आहे, तरी आम्हाला निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नका. आपण या पुढे बसलेल्या जनतेचा आदर राखून, मान राखून आतापर्यंत पस्तीस वर्ष आम्ही तुमचं ऐकत आलेलो आहोत. आता आमचं एक वेळ ऐका आणि बाबांना या ठिकाणी एवढीच कळकळीची विनंती करतो, अन्यथा खंडाळामध्ये आपल्याला दुष्परिणाम पाहायला मिळतील, हा देखील मी तुम्हाला विनंती करतो.
आदरणीय महाराज साहेब आणि व्यासपीठ समोर उपस्थित जनसमुदाय, महाराज साहेब आपण बघितलं असेल की आता जे मंडळी बऱ्यापैकी काय पदाधिकारी होते, काय कार्यकर्ते होते. मी सर्वसामान्य नागरिक तुमचा मतदार म्हणून या ठिकाणी बोलायला उभा राहिलेलो आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस वेगळी काय भूमिका घ्यायची एखाद्याने भाष्य केलं त्यावेळेस लोकांनी जल्लोष केला, म्हणजे लोकांच्या मनामध्ये आहे की आपण काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा, युती धर्म पाळावा हे आम्हालाही मान्य आहे. वस्तुस्थिती ती होती की ज्यावेळेस तुम्ही दादांबरोबर गेला त्यावेळेस आम्हालाही अशी अपेक्षा होती की महाराजांना कुठलं तरी पद मिळेल, ह्याच्यामुळे आम्ही गप्प बसलो, म्हणलं महाराजांना एखादं पद मिळेल, कुठलंही पद मिळलं नाही. आज या ठिकाणी माढ्याची निवडणूक लागली, वाटलं बाबा उमेदवारी जाहीर होईल, माढ्याचा विचारच केला नाही कुणी, दादांनी विचार केला पाहिजे होता, नाही केला. मग आमची अपेक्षा होती की आदरणीय बाबा इतके वर्ष झालं या गोरगरीब जनतेसाठी काम करतायत, त्यांना उमेदवारी का नको? उमेदवारी पाहिजे होती ना. आज त्यांचा विचार जर केला नाहीये तर आपण काय भूमिका घ्यायची? आपण या ठिकाणी गेला, शिवरत्न बंगल्यावरती गेला, त्या ठिकाणी आपली काहीतरी चर्चा झाली, आम्हाला असं वाटलं की ठीक आहे बुवा, बाबांना नाही मिळली पण आपल्या विचाराचं कोणतं येईल. त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी एक लाख पाच हजाराचं लीड दिलं, त्या ठिकाणी मोहिते पाटलांना उमेदवारी मिळेल, त्यांनाही उमेदवारी मिळली नाही. युतीचा धर्म पाळावा लागला असता, पाळलाही असता. पण आज माझी अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी जर लोकांचं मत असेल की आपण वेगळा निर्णय घ्यावा, वेगळा निर्णय घ्यावा तर काय घ्यावा, या ठिकाणी कोण बोला नाही वेगळा निर्णय घ्या, वेगळा निर्णय घ्या. पण मगाशी ज्यावेळेस तुतारीचा उल्लेख केला गेला त्यावेळेस सगळ्यांनी एकाच जल्लोष केला की तुतारी घेतली पाहिजे हातात. का घेतली पाहिजे तुतारी हातात? आदरणीय महाराज साहेब आपण सांगा की आम्हाला माहितीच नव्हतं, मी तर शरद पवारांना दहा फुटांनी बघितलं नाही, पण तरी सुद्धा शरद पवारांविषयी एक आत्मीयता मनामध्ये का जागृत झाली तर आपण सांगितलं आमच्या मनामध्ये घर कुणी केलं शरद पवार साहेबांचं? आपण केलं. आपण सांगितलं तालुक्याचा विकास करत असताना कमी सांगितलं, महाराजां महाराजांनी सांगितलं पवार साहेबांची मदत झाली. त्या ठिकाणी धरणाच्या वेळेस पवार साहेबांची झाली. आमची एकच इच्छा आहे, काही निर्णय घ्या, पण त्या ठिकाणी जे लोकांचं मत आहे त्या पद्धतीने लोकांचं मत विचारात घ्या आणि त्या ठिकाणी आपण निर्णय घ्यावा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या निर्णयावरती शेजारच्या पाच लोकसभेचा निर्णय ठरणार आहे, ही या ठिकाणी माझी भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद.
दोन दोन मिनिटातच मनोगत व्यक्त करा, कृपया थांबवायला लावू नका.
व्यासपीठावर आसनस्थ झालेले आणि फलटणच्या राजघराण्यावर अतोनात प्रेम करणारे माझ्यासमोर बसलेले बंधू आणि भगिनी, मी माळशिरस तालुक्यातला आहे, परंतु जवळजवळ साठ वर्ष मी फलटणमध्ये राहतो आणि माझी एकच इच्छा आहे की युती धर्म पाळला पाहिजे, परंतु युती धर्म पाळत असताना अनेक संकट जर आपल्यावर आली त्याचं निवारण आपण केलं पाहिजे. आणि गेल्या महिन्यामध्ये जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये श्रीमंत रामराजेंनी आधी बाबाने थोडक्यात म्हणून सांगितलं, मी थोडक्यात बोलणार. सांगितल्यानंतर आमची छाती फुगली, कारण संजू बाबा हो आणि बाबांनी हो बाबांनी या ठिकाणी या माढ्यातून युती धर्माचं पालन कर करत असताना आपली रामराजेंनी आणि बाबांनी जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत. ते म्हणतील ते काम आम्ही या ठिकाणी करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय व्यासपीठ व महाराज साहेब, एकच व्यासपीठ आहे की जिथे युवकांना बोलायला संधी मिळते. महाराज साहेब, गेले भरपूर वर्ष झालं आम्ही तुमचं ऐकत आलो आहोत. आता जो उमेदवार डिक्लेअर झालेला आहे त्यांचं काम आम्ही करणार नाही, हे जाहीरपणे मी युवक म्हणून सांगतो. आणि माझी एकच इच्छा आहे की कुणा कोणाची इच्छा आहे त्यांनी उभं राहून महाराज साहेबांना हात वर करून सांगावं, ही माझी इच्छा आहे. कारण कसं झालेलं आहे, जो कालपर्यंत माझ्या माता बहिणींना व्हॉट्सअपवर किंवा महाराज साहेबांचे फेक स्टेटस बनवून जर तुम्ही व्हॉट्सअपला कार्यकर्त्यांना जर डायव्हर्ट करत असाल तर कितपत योग्य आहे. आज आमच्या पोशिंदाच्या कॉलरपर्यंत ही वेळ आलेली आहे, ही आम्ही सहन करून घेणार नाही. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. त्यामुळे महाराज साहेब तुम्ही योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा करतो. पण स्पष्ट सांगतो, भले तुम्ही चपलीनं मारा आम्हाला, पण आम्ही काम करणार नाही.
आदरणीय व्यासपीठ, माझे मी एकच मिनिटात बोलणार आहे. महाराज साहेब, महाराज साहेब आपण विधान परिषदेत उमेदवारी घेतली त्यावेळेस संघर्ष केला. आता माझं स्वतःच वैयक्तिक मत आहे की बाबा तुम्ही उमेदवार उभा राहा, कारवा आपोआप माढ्यामध्ये जुळत जाईल आणि कुणालाही त्याची कारण नाही. आम्ही सर्व रात्रंदिवस काम करू, सेवन बाय ट्वेंटी फोर याप्रमाणे आम्ही काम करणार. आत्ताचा उमेदवार आम्हाला चालणार नाही. आणि कसं करायचंय, काय करायचंय, तुम्ही युतीत धर्म पाळा नका पाळू, पण तू आपलं सीट बसवाच, अपक्ष बसवा, नाहीतर मतदारसंघ आपलं उमेदवार बदलून बसवा, पण बसवा आणि लढा. आम्ही लढायला तयार आहे, संघर्ष करायला आम्हाला तयार आहे.
आज या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ आणि सर्व अ, कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. आज महाराज साहेब असो, आमदार साहेब असो, बाबा बाबा असो, त्यांनी खरोखर विकास तळागाळापर्यंत केला. श्रेय ती घेतात, श्रेय ते घेतात. आणि दुसरी गोष्ट, दुसरा विषय म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना.